राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात असताना आता लाडकी बहीण योजनेबाबत मोठा जीआर शासनाच्या वतीने काढण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेचा बोलबाला अधिक व्हावा म्हणून शासनाच्या वतीने अनेक योजनांना ब्रेक लावला जाऊ शकतो. तर लाडकी बहीण योजनेसाठी आता प्रचार आणि प्रचारासाठी 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. आतापर्यंत महिलांना 7 हप्ते देण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळालंय. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते महिलांच्या खात्यात वर्ग झाले आहेत. महिलांना 10,500 रुपये मिळाले आहेत. राज्य शासनाने या योजनेच्या सोशल आणि डिजिटल माध्यमातून प्रसिद्ध करण्यासाठी 3 कोटी रुपये खर्च करण्याचा निर्णय घेतलाय. 3 कोटींच्या खर्चाला मान्यता देण्यात आली आहे. महायुतीला लोकसभा निवडणुकीत केवळ 17 जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेद्वारे महिलांना 1500 रुपये दिले जातात. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी 5 हप्ते आणि निवडणुकीनंतर 2 हप्ते दिले होते. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी 200 कोटी रुपयांच्या माध्यम आराखड्यास मान्यता दिली होती. त्यानुसार आता योजनेचा सोशल आणि डिजिटल माध्यमात प्रचार प्रसार करण्यासाठी प्रत्येकी 1.5 कोटी रुपये खर्च केले जाणार आहे. या खर्चाला मंजुरी देत महिला आणि बाल विकास विभागाने बुधवारी याबाबतचा शासन निर्णय जाहीर केलाय. माध्यम आराखड्यानुसार माहिती आणि जनसंपर्क विभागाने महिला आणि बाल विकास विभाग यंत्रणेच्या समन्वयाने जाहिरात प्रसिद्धीची कार्यवाही करावी असं यात नमूद करण्यात आलं आहे. कोणत्या योजनेला किती पैसा लागणार ते आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दरवर्षी 46,000 कोटी रुपये. मुलींना मोफत उच्च शिक्षण दरवर्षी 1,800 कोटी रुपये. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण दरवर्षी 5,500 कोटी रुपये. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना दरवर्षी 1,300 कोटी रुपये. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना दरवर्षी 14,761 रुपये. लेक लाडकी योजना अंदाजे 1,000 कोटी रुपये. गाव तिथे गोदाम योजना 341 कोटी रुपये. मोफत तीर्थक्षेत्र दर्शन योजना अंदाजे 400 कोटी रुपये. मुख्यमंत्री वयोश्री योजना दरवर्षी 480 कोटी रुपये. ज्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांसाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जुलै महिन्यात घोषणा केली.
त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांच्या अकाउंटमध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा होतात. विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यास हा हप्ता 2100 करू असं आश्वासनही महायुतीच्या नेत्यांनी निवडणूक प्रचारादरम्यान दिलं होतं. मात्र विरोधी सातत्याने या योजनेच्या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरत आहे. प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनीही या योजनेवरून सरकारला खडेबोल सुनावला आहे. ही स्कीम लाडक्या बहिणीसाठी नव्हती तर सत्तेत येण्यासाठी होती. सत्तेत येण्यासाठी करोडो लाडक्या बहिणींची चाचपणी न करता त्यांना पैसे देऊन टाकले असा आरोप बच्चू कडू यांनी केला.